आंखों।
मित्रांनो, तर कसे आहेत? स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन एडिटिंगच्या व्हिडिओमध्ये. तर जसे की मित्रांनो तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल, सुरुवातीला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओमध्ये मी जेवढेही मटेरियल यूज केलेले जसे की बीटमार्क, शेक एपिक्स, ऑल मटेरियल किंवा CapCutचं मटेरियल असेल त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली असते, तिथून तुम्ही एकदम इझिली घेऊ शकता. ठीक आहे. आणि मित्रांनो तुम्हाला जर मटेरियल घेता येत नसेल किंवा इतर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मला इंस्टा पेजला डी एम करू शकता किंवा खाली तुम्हाला व्हिडिओ लिंक भेटून जाईल. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सगळं काही मटेरियल दिले जातं. तर चला आता मित्रांनो जराही उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो आता सर्वात आधी तुम्ही काय करायचं, जे काही आपलं सुपर पेन आहे तर इथून याला कनेक्ट करून घ्यायचं आणि सिंगापूर सर्व्हर तुम्ही वरती सिलेक्ट करायच्या आधी. ठीक आहे. नंतर जे काही आपलं CapCut Pro आहे त्याला ओपन करायचं. जर तुमच्याकडे CapCut Pro आहे पण तो वर्क करत नसेल तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करायचं आहे. तुम्हाला माहिती आहे काय का बरं जॉईन करायचे, तिथं तुम्हाला सगळं तुम्हाला समजून जाईल, सगळं तुम्हाला भेटून जाईल. ठीक आहे. आता आता तुम्ही काय करायचे मित्रांनो, आधी तुम्ही न्यू व्हिडिओवरती क्लिक करायचे आणि इथून तुम्ही तुमचा कोणताही आधी एक फोटो घ्यायचे, एकच फोटो घ्यायचा. ठीक आहे, कोणताही एक, जसे की आता मी कोणताही एक फोटो घेऊन घेतो. तर समजा मी इथून हा फोटो घेतलेला आहे, इथे एच डीवरती क्लिक करून ॲड करून घ्यायचे फोटोला. नंतर इथं एक लोगो व्हिडिओ बनवून जाईल, तर इथून याला डिलीट करून टाकायचे. नंतर फोटोची लेअरला अशा प्रकारे वीस ते तीस सेकंदापर्यंत वाढून घ्या. ठीक आहे. नंतर परत तुम्ही सुरुवातीला यायचे, ओव्हरलेमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे, परत तुम्ही व्हिडिओजमध्ये यायचे. तर तुम्हाला मी बीटमार्क आणि ॲडिओचा व्हिडिओ दिलेला आहे, तर इथून तुम्ही सिम्पली हा व्हिडिओ घ्यायचा, एच डीवरती क्लिक करून ॲड करून घ्यायचे आणि या व्हिडिओला थोडंसं छोटं करून घ्या. ठीक आहे. नंतर आधी तुम्ही काय करायचे, जिथं आधी बीट वन आहे, बीट टू आहे, बीट थ्री आहे, तर तुम्ही आधी काय करायचे, बीट थ्रीवरती यायचे आणि फोटोला इथून स्प्लिट करायचे बीट थ्रीवरती पहिल्यांदा. ठीक आहे. नंतर जो काही पहिला आपण फोटो कट केलेला आहे बीट थ्रीवरती, तर ते त्याच्यावरती क्लिक करायचे. खाली ऑप्शन आहे, यांना स्क्रॉल करून पुढे यायचे, तर तुम्हाला एक ऑपेसिटीचं ऑप्शन भेटेल, याच्यावरती क्लिक करून याचे जे काही ऑपेसिटी आहे पूर्णपणे कमी करायची. ठीक आहे. नंतर तुम्ही आता हा जो काही फोटो आहे तर याला याला तुम्ही बीट वन अशा प्रकारे वरती वनवरती येऊन स्प्लिट करायचे, नंतर बीट टूवरती येऊन स्प्लिट करून घ्या. ठीक आहे. नंतर पुढे आता जो पुढचा फोटो आहे जसं तसं राहू द्यायचे, त्याला फक्त आता बीटप्रमाणे कट करायचं. जसे आता व्हिडिओमध्ये बीट आहे, जसे की बीट फोर आहे, तर इथं यायचे, इथं थांबायचे, फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करायचे. परत बीट फायवरती यायचे, फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करायचे. अशा प्रकारे पटापट तुम्ही बीटप्रमाणे पुढचा फोटो कट करून घ्या, ठीक आहे. तर मित्रांनो बघू शकता आता बीटप्रमाणे मी फोटो स्प्लिट केलेल्यानंतर आता जो काही खालचा ब्लॅक स्क्रीनच्या व्हिडिओचा शेवटी शेवटी यायचा अशा प्रकारे, ठीक आहे. नंतर वरचा मेन फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करून जो काही एक्स्ट्रा उरलेला पार्ट असेल तर इथून याला डिलीट करून टाकायचे, ठीक आहे ना. नंतर जो काही आता आपण ब्लॅक स्क्रीनचा व्हिडिओ घेतलेला आहे याच्यावरती क्लिक करायचे. परत खाली ऑप्शन आहे यांना स्क्रॉल करून पुढे यायची तर तुम्हाला एक एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ नाव दिसेल तर याच्यावरती क्लिक करून तुम्ही या व्हिडिओवरचा ऑडिओ तुम्ही खाली घेऊन घ्यायचे. नंतर जो काही ब्लॅक स्क्रीनचा आपला हा व्हिडिओ आहे तर इथून याला डिलीट करून टाकायचे. परत तुम्ही एकदम व्हिडिओचा सुरुवातीला यायचे, ठीक आहे. आता आधी तुम्ही काय करायचे, ओव्हरलेमधून तुम्हाला फोटो ॲड करावे लागतील तीन, कोणतेही तुम्ही तीन फोटो ॲड करायचे. जसे की आता ओव्हरलेमध्ये गेलो, ॲड ओव्हरलेमध्ये गेलो, फोटोमध्ये गेलो, तर आधी तुम्ही तुमचा कोणताही एकच फोटो सिलेक्ट करायचे, ठीक आहे. जसे की आता आम्ही कोणताही एक फोटो घेऊन घेतो, तर समजा मी इथून हा स्कूटीवाला एक फोटो घेतलेला आहे, तर इथून हा फोटो घेतलेला आहे, अशा प्रकारे फोटो घेऊन घ्यायचे कोणताही, ठीक आहे. नंतर खाली ऑप्शन आहे यांना स्क्रॉल करून शेवटी यायची. शेवटी तुम्हाला एक मास्क नावाचं ऑप्शन भेटून जाईल, याच्यावरती क्लिक करायचे आणि इथं तुम्हाला मिरर नावाचं ऑप्शन दिसेल तर याच्यावरती क्लिक करायचे, ठीक आहे. नंतर या फोटोला बराबर इथं आपला चेहरा दिसेल अशा प्रकारे घ्यायचे. थोडंसं दोन बोट ठेवून दोघं लाईन अशा प्रकारे तुम्ही कमी करून घ्या, ठीक आहे. इथं जे काही हा ॲरो ॲरोवरती क्लिक केलं तरी कमी होत नाही. मध्ये एक बोट ठेवायची या लाईनीमध्ये, या फोटोच्या मध्यभागी, आणि वरती एक बोट ठेवून अशा प्रकारे फक्त बोटला थोडंसं छोटं स्लाय स्लाईड करायचे, तसं आपला फोटो छोटा होऊन जाईल अशा प्रकारे, ठीक आहे. नंतर तुम्ही काय करायचे, मिररमध्ये यायची, फेदरमध्ये यायचे अशा प्रकारे, ठीक आहे. इथं जे काही मिररचं आहे ऑप्शन म्हणजे ऑप्शन आहे इथं मित्रांनो, तर याच्यावरती क्लिक करायचं. नंतर इथं तुम्हाला फेदर, पोझिशन, रोटेट नावाचं ऑप्शन दिसतील, ठीक आहे. आता आधी फेदरमध्ये यायची आणि फेदरची रेस अशा प्रकारे तुम्ही पन्नास, सत्तेचाळीस, शेहेचाळीसपर्यंत वाढून घेतलेले मी, तर तुम्ही तुमच्या हिशोबाने वाढून घ्या, ठीक आहे. जशा प्रकारे मी वाढवले तशा प्रकारे वाढून घ्या. आणि थोडंसं अजून छोटं करता येईल रेसला तर तुम्ही छोटं करून घ्या. आणि चेहऱ्याच्या मध्यभागी अशा प्रकारे या टिंबाला जो काही येलो कलरचं गोल आहे तर त्याला चेहऱ्याच्या मध्यभागी येऊ द्या, जेणेकरून आपला चेहरा क्लिअरली दिसेल, ठीक आहे, क्लिअरली दिसेल. नंतर काय करायचं आहे, आता हे तीन फोटो आहे आपले स्टार्टिंगचे, तर याच्या एवढी याची लेअर कमी करायची, ठीक आहे. आता तुम्ही काय करायचं, थोडंसं झूम करायचे फोटोला, ठीक आहे, अशा प्रकारे, आणि फोटोला अशा प्रकारे वरती घ्यायचे, ठीक आहे. अशा प्रकारे मी वरती घेतलेले आणि थोडंसं थांबायचे आणि त्यानंतर एकदम सुरुवातीला यायची इथं अशा प्रकारे, ठीक आहे. सगळं बॅक करून अशा प्रकारे इथं सुरुवातीला यायचे, एक्सपो रेशोमध्ये यायचे. रेशोमध्ये आल्यानंतर नऊ पॉईंट सोळा रेशो सिलेक्ट करायचे, ओके करायचे, ठीक आहे. तर आता एवढं झाल्यानंतर काय करायचं, आता मित्रांनो जो काही आता आपण फोटो मास्क केलेला आहे तर आता याच्यावरती क्लिक करायचे. नंतर खाली ऑप्शन आहे यांना स्क्रॉल करून इथं तुम्हाला एक डुप्लिकेट नाव दिसेल तर याच्यावरती क्लिक करायचे. त्यानंतर हा एक फोटो डुप्लिकेट होऊन जाईल. नंतर काय करायचे, फोटोवरती क्लिक करून ठेवायचे आणि या फोटोच्या खाली अशा प्रकारे घ्यायचे. आता याचे काही कट केलेले आपण तीन फोटो आहे वरचे, त्यानुसार आता हे फोटो लावायचे. आता याची लेअर अशा प्रकारे या फोटोपर्यंत म्हणजे इथंपर्यंत राहू द्यायची, ठीक आहे, दोन सेकंदापर्यंत. परत तुम्ही काय करायचं, परत तुम्ही ओव्हरलेवरती क्लिक करायचे अशा प्रकारे. आता ओव्हरलेवरती क्लिक केल्यानंतर आता काय करायचे, परत जो काही खालचा आपण फोटो डुप्लिकेट केलेला होता तर याला परत डुप्लिकेट करून घ्यायचे आणि परत याची लेअर तुम्ही या फोटोच्या खाली घेऊन घ्यायचे आणि जर बराबर इथं लावून घ्यायचे, ठीक आहे. हा जो काही आता छोटा कट केलेला फोटो आहे तर यानुसार आपले हा जो काही खालचा फोटो आहे याला इथून ॲडजस्ट करायचे आणि याची लेअर अशा प्रकारे कमी करून घ्यायचे. अशा प्रकारे तीन फोटो लावायचे. नंतर आता जे काही आता एक एक फोटो आहे म्हणजे आता दोन नंबरचा फोटोवरती क्लिक करून या फोटोला अशा प्रकारे खाली घ्यायचे. परत दुसरा तिसरा नंबरचा फोटोवरती क्लिक करून खाली घ्यायचे अशा प्रकारे, ठीक आहे. आता खाली घेतल्यानंतर आता हे बराबर दिसत नाही मास्क, तर याला आपण थोडंसं अजून छोटं करू. सिम्पली पहिल्या फोटोवरती क्लिक करायचे, मास्कवरती क्लिक करायचे अशा प्रकारे थोडंसं दोन बुट ठेवून अशा प्रकारे रेस कमी करायची, छोटे करायचे, ठीक आहे, अशा प्रकारे आणि ओके करायचे. आता हा फोटो इथं वरती करून घेऊ आपण. तसंच आता जो काही दोन नंबरचा फोटो आहे आता खालचा हा दोन नंबरचा, तर याला आपण तुम्ही काय करायचं मास्कमध्ये जाऊन थोडंसं याला छोटं करून घ्या जेणेकरून बराबर दिसेल आणि याची फेदर थोडी कमी केली तरी चालेल, जेणेकरून छान दिसेल आपला फोटो, ठीक आहे. तर फेदर तुम्ही थोडी कमी केली तरी चालेल, ठीक आहे. नंतर याला पण मी इथं वरती करून घेतो. परत जो काही आता हा शेवट लास्टच्या खालचा फोटो आहे तर याला पण तुम्ही सेम पद्धतीने याची फेदर थोडी कमी करून घ्या, नंतर बराबर होऊन जाईल, ठीक आहे, अशा प्रकारे, ठीक आहे. नंतर ओके करायचे आणि त्यानंतर काय करायचं, आता आपल्याला हे सगळे फोटो रिप्लेस करायचे, वेगवेगळे फोटो लावायचे. आता सिम्पली पहिला फोटो जसे तसं राहू द्यायचे. आता जो काही दोन नंबरचा फोटो याच्यावरती क्लिक करून तुम्हाला एक रिप्लेस नाव दिसेल, तर या रिप्लेस नावावरती क्लिक करायचे. इथून तुम्ही आता कोणताही तुमचा फोटो घ्यायचे, जसे की सिम्पली मी हा फोटो घेतलेला, अशा प्रकारे फोटो घ्यायचे आणि फोटोला अशा प्रकारे थोडं खाली करून घ्यायचे, मास्कमध्ये जायचे आणि फोटोला तुम्ही अशा पद्धतीने आपला चेहरा दिसेल अशा प्रकारे करायचे. परत तुम्ही फोटोला तुम्ही खाली करून घ्यायचे अशा प्रकारे. परत पुढचा जो काही फोटो आहे परत तुम्ही इथं रिप्लेसमध्ये जाऊन तुम्ही दुसरा फोटो घ्यायचे पुढचा कोणता एक, जसे की तुम्ही हा फोटो घेतलेला फोटो घ्यायचे आणि परत तुम्ही फोटोला अशा प्रकारे खाली घेऊन घ्यायचे. मास्कमध्ये जाऊन तुम्ही आधी चेहऱ्यावरती याचं मास्क घेऊन घ्यायचे आणि फोटोला परत तुम्ही खाली घेऊन घ्यायचे. बराबर फोटोला ॲडजस्ट करून लावून घ्या. तर मी इथं आता मी तुम्हाला बनवून दाखवतो तशा प्रकारे तुम्ही करा. आता एवढं झाल्यानंतर परत तुम्ही सुरुवातीला यायचे इथं एकदम ॲड ओव्हरलेमध्ये यायचे. इथं जे काही आता लॅरिक्स पी एन जी दिलेली मी तुम्हाला जिप फाईलमध्ये बघू शकता. वरून आपल्या जिप फाईलचा फोल्डर सिलेक्ट करायचे आहे आणि सिम्पल इथे जी सिम्पल इथे जे काही लॅरिक्स पी एन जी आहे तर इथून घ्यायची, एच डीवरती क्लिक करून ॲड करून घ्यायचे, ठीक आहे. आता ह्या पहिल्या फोटोला इथं वरती लावायची पी एन जी आखो आखो मी इथं आहे तर इथं लावून घ्यायचे आणि याची लेअर कमी करायची. परत दुसरा फोटोचा एकदम स्टार्टिंगला यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायची, इथून दुसरी पी एन जी घ्यायची, text P N G add करून घ्यायची आणि इथून तुम्ही काय करायचं एकदम मध्यभागी लावून घ्यायचे मेही, ठीक आहे. आणि तसंच तुम्ही आता पुढचे जे काही पी एन जी आता आधी हिला कट करून घ्या, ठीक आहे. बराबर इथं दोन सेकंदापर्यंत याची लेअर राहू द्या, ठीक आहे. आणि नंतर जो काही शेवटचा फोटो आहे आपल्या खालचा तर ती शेवटची लॅरिक्स पी एन जी घ्यायची इथून, ठीक आहे, आणि इथून ॲड करून घ्या, ठीक आहे.
तर इथून अशा प्रकारे इथं तुम्ही खाली ॲड करून घ्या आणि याची लेअर पण तुम्ही काय करायचे इथून कमी करून घ्या, ठीक आहे. अशा प्रकारे कमी करून घ्या. शेवटचा आपला जो काही तीन नंबरचा फोटो आहे ओव्हरलेमध्ये त्यानुसार याची लेअर लावून घ्या, ठीक आहे. नंतर जे काही आता ओव्हरलेमधून हे तीन फोटो आणि तीन लॅरिक्स पी एन जी लावले तर यांच्यावरती क्लिक करायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे आणि तर तुम्ही फेड इन नावाचे ॲनिमेशन पटापट लावून घ्या, ठीक आहे. सगळे फोटो नाही तर, ठीक आहे. अशा प्रकारे फेड इन इन नावाचे ॲनिमेशन लावून घ्या, ठीक आहे. जर असं हे रेस कमी झाले तर इथं अंडू रेडूचे बटन आहे तर इथून अंडू करून घ्यायचे, ठीक आहे. तर अशा प्रकारे पटापट आता फेड इन नावाचं जे काही तीन तीन फोटो आहे, तीन फोटो आणि तीन लॅरिक्स पी एन जी, तर हे तिघं लॅरिक्स पी एन जींना पण फेड इन नावाचं ॲनिमेशन लावायचे, ठीक आहे. अशा प्रकारे पटापट जशा प्रकारे मी लावतोय तशा प्रकारे पटापट लावून घ्या. आता जसं की इथून आता मी लावून घेतलेले बघू शकता, इथं आता स्टार्टिंगचं आपलं काम झालेलं आहे. परत सुरुवातीला यायचे, आता परत तुम्ही आता पुढे यायचे. आता आधी काय करायचं, पुढचं जे काही फोटो आहे तर तुम्ही याला, अं, यांना तुम्ही अशा प्रकारे रिप्लेस करून घ्या, ठीक आहे. जे पण तुम्हाला वेगवेगळे फोटो लावायचे असतील तर फोटोवरती क्लिक करून फक्त रिप्लेसमध्ये जाऊन तुम्ही फक्त फोटो रिप्लेस करून घ्या अशा प्रकारे, ठीक आहे. जसे की तुम्ही फोटो रिप्लेस करतोय अशा प्रकारे तुम्ही फोटो रिप्ले रिप्लेस करून घ्या, ठीक आहे. जसे की इथून आता मी करतोय आहे, ठीक आहे. तर बघू शकता आता मी फोटो रिप्लेस केलेले आहे. अशा प्रकारे फोटो तुम्ही रिप्लेस करून घ्या. त्यानंतर आता काय करायचं, परत तुम्ही आता एकदम सुरुवातीला यायचे, एपिक्समध्ये यायचे, व्हिडिओ एपिक्स आणि व्हिडिओ एपिक्समध्ये यायचे आणि इथून तुम्ही इंट्रो आणि आउट्रोमध्ये जायचे, ठीक आहे. अशा प्रकारे इथं गेल्यानंतर तुम्ही काय करायचे, इथून तुम्ही सुपर लार्ज स्पोर्ट नावाचे ॲनिमेशन लावायचे, ओके करायचे. परत आता पुढे यायचे, ठीक आहे. आता हे तीन फोटो सोडून द्यायचे स्टार्टिंगचे. आता जो काही पुढचा चौथा नंबरचा फोटो आहे तर याच्या सुरुवातीला यायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे अशा प्रकारे, ठीक आहे. आणि इथून तुम्ही काय करायचे, इथं तुम्ही ट्रेंडिंगमध्ये यायचे, ठीक आहे. नंतर तुम्ही खाली यायचे अशा प्रकारे. तर मित्रांनो आता इथून ट्रेंडिंगमध्ये तुम्ही काय करायचे, तर तुम्ही खाली यायचे अशा प्रकारे खाली चलायचे आणि खाली आल्यानंतर तुम्हाला एक फ्लॅशिंग शॅड्स नावाचा अशा प्रकारे बघू शकता एक व्हिडिओ इफेक्ट दिसेल, हा इथून घ्यायचा आहे, ठीक आहे. आणि नंतर काय करायचे, ओके करायचे इथून, ठीक आहे. आणि याचे जे काही लेअर आहे, जसे की हा चार नंबर, पाच नंबर, सहा नंबर, सात नंबर, तर हे चार फोटोंप्रमाणे याची लेअर अशा प्रकारे ओढून घ्या, ठीक आहे. आता हे चार फोटोंना याची लेअर ओढून घ्या. परत तुम्ही काय करायचे, पुढच्या फोटोवरती यायचे आपला आठ नंबरचा. तर इथं आल्यानंतर तुम्ही काय करायचे, इथून बॉडी इफेक्ट्समध्ये जायचे तुम्ही आणि नंतर इथून तुम्ही क्लोनमध्ये जायचे. क्लोनमध्ये गेल्यानंतर इथं तुम्हाला एक फ्रेगमेंट क्लोन नावाचा इथून एक बॉडी इफेक्ट भेटेल, तर इथून तुम्ही घ्यायचं आहे, ओके करायचं आहे आणि याचे जे काही लेअर आहे या पहिला फोटो एवढी वाढून घ्या. नंतर परत तुम्ही हा सेम इफेक्ट अशा प्रकारे घ्यायचे बॉडी इफेक्ट्समधून फ्रेगमेंट क्लोन नावाचा आणि पुढचा नऊ नंबरचा फोटोला पण इथून लावून घ्यायचे, ठीक आहे. नंतर पुढचा दहा नंबरचा फोटोवरती यायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे आणि इथून तुम्ही काय करायचे, इथून अशा प्रकारे डेकोरच्या ऑप्शनमध्ये यायचे, ठीक आहे. आता डेकोरमध्ये मी इथं आलेलो आहे. नंतर इथं तुम्हाला डुईस नावाचा इथून बघू शकता व्हिडिओ इफेक्ट दिसेल, तर इथून घ्यायचे आणि याची लेअर या दहा नंबरचा फोटो एवढी लावून घ्यायची.
आणि नंतर जो काही शेवटचा अकरा नंबरचा फोटो आहे तर याच्यावरती यायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे, परत तुम्ही ट्रेंडिंगमध्ये यायचे आणि तुम्ही अशा प्रकारे खाली यायचे आणि इथून तुम्ही फ्लॅशिंग शॅड्स नावाचं इथून व्हिडिओ इफेक्ट्स घ्यायचे. जर तुम्हाला व्हिडिओ इफेक्ट सापडत नसतील तर तुम्हाला इथं एक सर्चिंगचं आयकन दिलेले वरती बघू शकता, तर इथं तुम्ही हे नाव सर्च करायचे, त्यानंतर व्हिडिओ इफेक्ट्स तुम्हाला दिसून जातील. नंतर ओके करायचे. आता आपलं व्हिडिओ इफेक्ट्स आणि बॉडी इफेक्ट लागून गेलेले. आता तुम्ही परत व्हिडिओचा सुरुवातीला यायचे. आता हे स्टार्टिंगचे तीन फोटो सोडून द्या. आता या चौथा नंबरचा फोटोवरती तुम्ही यायचे आहे, ठीक आहे, अशा प्रकारे. आणि नंतर तुम्ही काय करायचे, इथून ॲनिमेशनमध्ये यायचे, इनमध्ये थांबायचे आणि जे काही आता पुढचे चार फोटो आहे म्हणजे चार नंबरचा, सहा, पाच नंबरचा, सहा नंबरचा आणि सात नंबरचा फोटो, तर हे जे काही चार फोटो आहेत तर यांना इनमधून तुम्ही रेट्रोफेड इन टू नावाचं इथून ॲनिमेशन लावायचे अशा प्रकारे, ठीक आहे. तर अशा प्रकारे पटापट तुम्ही ॲनिमेशन हे चार फोटोंना लावून घ्या. जसं की इथून आता मी लावून घेतोय. तर मित्रांनो इथून आता मी चार फोटोंना ॲनिमेशन लावून घेतलेल्यानंतर आता पुढचा आठ नंबरचा फोटोवरती येऊन ॲनिमेशनमध्ये यायचे, कॉम्बोमध्ये यायचे तुम्ही अशा प्रकारे आणि इथून तुम्ही पेंडुलम वन नावाचे ॲनिमेशन लावायचे. नंतर पुढचा दहा नंबरचा सॉरी पुढचा नऊ नंबरच्या फोटोवरती येऊन ॲनिमेशनमध्ये यायचे आणि इथून याला पेंडुलम टू नावाचे ॲनिमेशन लावायचे. परत दहा नंबरचा फोटोवरती यायचे, इथून अशा प्रकारे ॲनिमेशनमध्ये यायचे, कॉम्बोमध्ये यायचे आणि इथून तुम्ही डिस्टॉर्ट लेफ्ट नावाचे ॲनिमेशन लावायचे आणि जो काही शेवटचा फोटो याच्यामध्ये यायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे, कॉम्बोमध्ये यायचे आणि इथून डिस्टॉर्ट राईट नावाचे ॲनिमेशन लावायचे. अशा प्रकारे तुम्ही ॲनिमेशन पटापट लावून घ्या, जसे की इथून आता मी लावलेले आहेत. नंतर परत तुम्ही आता काय करायचे, पुढे यायचे. तर अशा प्रकारे तुम्ही डायरेक्ट शेवटी आले तर चालतील किंवा इथून तुम्हाला जर पी एन जी लावायची असेल इमोजीची तर तुम्ही ते लावू शकता. पण मी आता शेवटून लावणार आहे. जसे की आता आपला जो काही शेवट शेवटचा फोटो आहे आपला सात आठ नंबरचा, तर या आठ नंबरच्या फोटोच्या स्टार्टिंगवरती यायचे आणि परत तुम्ही ओव्हरलेमध्ये येऊन ॲड ओव्हरलेमध्ये यायचे. इथून आपल्या जिप फाईलमधून एक इमोजीची पी एन जी घेऊन घ्यायची, इथून अशा प्रकारे ॲड करून घ्यायचे आणि पी एन जीला थोडंसं अशा प्रकारे रोटेट करायचे आणि पी एन जीला इथं वरती कोपऱ्याला तुम्हाला जिथं आवडेल तिथं तुम्ही लावून घ्यायची आणि शेवटीपर्यंत याची लेअर ओढून घ्यायची. त्यानंतर आता बघू शकता मित्रांनो, आता आपलं पूर्ण व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे. अशा प्रकारे तुम्ही हा व्हिडिओ बनवू शकता ट्रेंडिंगवाला. आणि व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आणि मित्रांनो जर तुमच्याकडे CapCut Pro असेल तेव्हाच तुम्हाला हे सगळे प्रो इफेक्ट सापडतील, म्हणून CapCut Pro तुम्ही घ्यायचे. जर तुम्हाला माहीत नसेल कुठून घ्यायचे तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करायचे, तिथे तुम्हाला सगळे भेटून जाईल, ठीक आहे. तर मित्रांनो आता सिम्पल वरती इथं क्वालिटीचा आयकॉनवरती क्लिक करून इथून तुम्ही व्हिडिओची क्वालिटी तुमच्या हिशोबाने सिलेक्ट करायची. एक्सपोर्ट नावावरती क्लिक करून तुम्ही तुमचा हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून सेव्ह करून घ्यायचे. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हा होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच प्रकारे आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.